थांबला का उंबऱ्याशी या बसा राजी खुशी घ्या सबरीना विडा का उगा घाई अशी. हॅलो. इथला कशान सख्या सजना सांग लुक लुक नारा दिवा वटवा जिव्हाटे धुमसल रायाजी रातभर आता नवा नर नट खट नट खट अवकड तोराची करणे ताठे नकराची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची बाण नजरात लागून अवतरले सुंदरा चंद्रा रात रंगी रती दंगुनी चंद्रा साजी शिंगार हालेउनी चंद्रा सूर तालात में दंगुनी आले तारांगणी चंद्रा.
नट खट नट खट अवखड ताराची धरणी ताठी नकऱ्याची, असे लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराचे. बाण नजरात घेऊन अवतरले सुंदरा. चंद्रा रात रंगी रती रंगुनी, चंद्रा साज शिंगार हालेउनी, चंद्रा सूर तालात में रंगुनी आले तारांगणी चंद्रा.
क्या बात है. धन्यवाद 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 धन्यवाद. यानंतर पुन्हा एकदा आता मगातपासून लावण्यवती काहीतरी तुमच्याशी बोलते आणि आता डायरेक्ट काहीतरी मागणार आहे. फक्त तुम्ही द्यायचं की नाही तुमचं तुम्ही ठरवा. फक्त घरी कोण हा व्हिडिओ बघताय ह्याची पण काळजी घ्या, सांभाळून पाहिजे तर व्यवस्थित बघा, आनंद घ्या. आणि येणारी लावण्यवती एवढंच बोलणार आहे, घ्यायचे तर लगेच आत्ताच घ्यायचं, डायरेक्ट ऑनलाईन डायरेक्ट ऑर्डर करायची लगेच. डिजिटल इंडिया आहे त्यामुळे वेळ घालवायचा नाही. येणारी लावण्यवती डायरेक्ट एवढंच बोलणार आहे, घ्याल कौराया एक शालू बनारसी. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे आमच्या कार्यक्रमातील लावण्याची लावणी होती नृत्याची बिदली नृत्य मयुरी नृत्य अप्सरा संगीता तळेगावकर.
जड वाटे भारे मजला सांगू कशी, मनातलं सारा माझ्या सांगू कशी. घ्याल का हो राया एक शाल बनारसी, घ्याल का हो राया एक शाल बनारसी, घ्याल का हो राया एक शाल बनारसी. पानविडा देते करणे धुंद यवनाचा, तुमच्यासाठी राया किती सोसला मी त्रास, बोललं नवस किती केले उपवास, बोलले न बस किती केले उपवास, जवळ नका येऊ सुट्ट एकादशी, जवळ नका सुट्ट एकादशी. घ्याल का हो राया एक शालू बनारसी, घ्याल का हो राया एक शालू बनारसी, घ्याल का हो राया एक शालू बनारसी. होईल कधी मी तुमच्या पायाची दाशी, होईल कधी मी तुमच्या पायाची दाशी, घ्याल कधी ओढून मजला हृदयाच्या पाशी, घ्याल कधी ओढून मजला हृदयाच्या पाशी. कवळ्या ओठा फिरवा फिरवा लाडकी मिशी, कवळ्या ओठावरती फिरवा लाडकी मिशी. घ्याल का हो राया एक शालू बनारसी, घ्याल का हो राया एक शालू बनारसी, घ्याल का हो राया एक शालू बनारसी.
क्या बात है, क्या बात है, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. चला, कोण कोण तयार आहे शालू घ्यायला? शालू कोण घेणार आहे? तुम्ही? वन्स मोर कोणी बोला तो शालू घे. चला, अमेझॉन ओपन करा, लगेच ऑर्डर करा ऑनलाईन. कोण ऑर्डर करतंय? करतंय का? ए बाळा, तुझं काम नाही ते, शालू खूप जड होईल तुला. चला मंडळी, यानंतर पुन्हा एकदा ज्या लावणीची बरेच वेळ झाला आपण मागणी करताय त्या लावणीची आता या ठिकाणी घ्यायची वेळ आलेली आहे. बरेचसे महिला मंडळी सुद्धा आहेत आणि त्या लावणीला या महिलांसाठी आमच्या ताई ते सादर करणार आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात एकदा पुन्हा एकदा स्वागत करूया महाराष्ट्राची लाडकी लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर घेऊन येते झाल्या तिन्ही सांजा. झोपलेला का रे? असू दे. तर लक्षात ठेवा, आपण बघताय सुरुची प्रोडक्शन पुणे निर्मित लावणी सम्राज्ञी प्रस्तुत नटरंगी नार. बिचारा एकटाच चिकना पोरगा ग्रुपमध्ये आहे, त्यामुळे थोडासा तो. चला, जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया लावणी सम्राज्ञी सुरेखा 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 पुणेकर.
झाल्या तिने सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिने सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. प्रीतीच्या दरबारीत येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. प्रीतीच्या दरबारीच येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालीन हार. दिल्लाच्या देवाऱ्यात मांडीन मी पूजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. वाटत सख्याच वाजल पाऊल, खट्याळ मनाला लागे खोटीच चाहूल. वाटत सख्याच वाजल पाऊल, खट्याळ मनाला लागे खोटीच चाहूल. घालू कशी मी साज होईल गाजा बाजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही सांजा करून शृंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झालं म्हणजे जोरदार टाळ्या. आता कसं लक्ष दिलंय, पाठी डिस्टर्ब राहतो तो बिचारा. चला म्हणजे यानंतर आपण महाराष्ट्रात राहतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा फळांचं उत्पादन होतं. आज बरेचसे मंडळी ते जमले, तर बस थोडंसं मी तुमच्याशी हितगुज करणार आहे. मला फक्त पटकन पटापट सांगायचं आहे की आपल्या भारतामध्ये कुठल्या कुठल्या फळांचं उत्पादन होतं? आंबा, केळी, मोसंबी, जांभूळ, द्राक्ष, पेरू, डाळिंब, संत्रा. केळी ऐकलं मी. पुढे सीताफळ, बोर, जांभूळ, अजून कलिंगड, अजून पपई, अजून ऊस, अजून ऊस फळ आहे. आत्ताच लागलेल्या माहितीनुसार अकलूजमध्ये आम्ही नवीन शोध लावलेला आहे, तो म्हणजे ऊस हे फळ आहे. अजून काय मला पटकन सांगायचं आहे, या सर्व फळांमध्ये फळांचा राजा कोण? आणि या आंबा तयार होण्याच्या आधी काय असते? बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा sweet girl, dream girl, four and return, none of other, one and only Sona Mumbaikar.
जराशी पिकले ओझ्यानं वाकले आहे मी अवघड झाडाचे, बाई मी लाडाची ग लाडाचे, बाई मी लाडाची ग लाडाचे कैरी पाडाचे, बाई मी लाडाची ग लाडाचे कैरी पाडाचे,
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
जराशी पिकली ओ झेंडा वाकली, जराशी पिकली ओ झेंडा वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची,
बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
गावचे पोरं टवळ खोरं, गावचे पोरं टवळ खोरं, मारून खडा लावते जोर. पैंज लावते पाडायचे, पैंज लावते पाडायचे, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची,
बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
अंगाला झोपे गरगर वारा, अंगाला झोपे गरगर वारा, वाजवित तुम्ही पाऊस धारा. कळही कशी मी काढायची, कळही कशी मी काढायची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरे पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरे पाडाची,
बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
जराशी पिकली ओझ्यात वाकली, जराशी पिकली ओझ्यात वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची,
बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, लाडाची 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 कैरी पाडाची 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 पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, लाडाची कैरी पाडाची, लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. अग लय लय भारी बघतील सारी तुझा ने माझा जोडा. ए राडा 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 राडा, लय लय भारी बघतील सारी तुझा ने माझा जोडा. ए राडा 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 राडा. हे प्रेम आहे माझं तुझ्यावर पण डेरिंग होतच नाही, समोर येतीस माझ्या तवा मनात होतय काय. अगं प्रेम आहे माझं तुझ्यावर पण डेरिंग होतच नाही, समोर येतीस माझ्या तवा मनात होतय काय. झुरतो मनाला तुझ्या कसाठी जीव हा थोडा थोडा. ए राडा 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 राडा.
चल, यानंतर एक छोटासा सत्कार समारंभ आपण इकडे घेणार आहोत. मी विनंती करतो आपल्या स्मृती भवनाचे मेन अधिकारी, तसेच ज्यांनी आज आपल्याला LED screen provide केलेली आहे आणि तसेच आज आमचा आवाज जो तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतोय आणि त्याचा तुम्ही आनंद घेताय, अर्थात आपले साऊंड इंजिनियर, त्यांना सुद्धा मी विनंती करेल की त्यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. म्हणजे कार्यक्रम कोण एक करत नसतो, हे संपूर्ण टीमवर्क असतो आणि ही जेव्हा संपूर्ण टीम एकत्र येऊन जेव्हा काम करते तेव्हा हा परफॉर्मन्स हा तुमच्यापर्यंत पोहोचतो. स्मृती भवनचे अधिकारी त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचंय. तसेच LED स्क्रीनचे चालक मालक त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर यायचंय. LED स्क्रीनचे चालक मालक आणि अर्थातच आमचे साऊंडवाले, म्युझिक सिस्टम, कार्यक्रमाचा अर्धा अधिक भाग उचलणारे ते म्हणजेच साऊंड. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे साऊंड सिस्टमसाठी, जोरदार टाळ्या झाला पाहिजे, जोरदार. दादा वरती ये ना दादा, तिघांचा एक फोटो पण घेऊया. हे या कार्यक्रमाचे तीन स्तंभ, कार्यक्रमाचे चार स्तंभ, एक असतो कलाकार आणि हे बाकी तीन ते म्हणजे स्मृती भवन, पाठी LED screen आणि साऊंड लाईट. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
नाही राहिले ते म्हणजेच हा कार्यक्रम आपल्याला लाईव्ह सुद्धा बघता येतो आणि हा लाईव्ह यूट्यूबवर असणारा, फेसबुकवर असणार आहे. त्याचं काम केलं आहे आमचे कॅमेरामॅन, त्यांना सुद्धा विनंती करतो त्यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. मिलिंद दादा गायकवाड यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यायचं आहे. मिलिंद दादा गायकवाड, मिलिंद दादा गायकवाड आपण सुद्धा वर यायचं आहे. या. हे मेन टीम, लाईट, साऊंड सगळ्यांच्यामुळे आजचा कार्यक्रम.